नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. आजची ही जी केळीची बाग आणि ही जो हा जो केळीचा घड आहे तो आहे कुडाळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, इथले उमराव गंगारामजी चव्हाण हे चव्हाण बंधूंची ही केळीची बाग आहे हिंगोली जिल्ह्यातली. आणि साधारणपणे आज आठ महिने पूर्ण होतो ना, नऊ महिने नऊ महिनेची बाग आहे, नऊ महिने पूर्ण होतात, तर एक दीड एक महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होईल.
नऊ महिने एकोणीस एकोणीस मार्च.
एक ह्या साडेनऊ महिन्यातलं ह्या चव्हाण बंधूंचं काय प्रयत्न आहेत किंवा काय व्यवस्थापन केलेलं आहे याविषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातील बा banana house tissue culture केळी रोपांच्या ज्या काही यशोगाथा आहेत त्या तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. आणि आजची हीच हिंगोली जिल्ह्यातली यशोगाथा चव्हाण बंधूंची तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. सर, तुमचं पूर्ण नाव आणि इथली कौटुंबिक माहिती थोडी सांगा तुमचं.
माझं पूर्ण नाव उमराव गंगारामजी चव्हाण, राहणार कुडाळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
मोठ्याने बोला. हम्म. हम्म. किती भाऊ आहे तुम्ही काय?
आम्ही तिघजण भाऊ आहेत.
हां,
पंच्याहत्तर एकर जमीन आहे.
बर.
त्यामध्ये ऊस असतो आमच्याकडे जास्त,
हम्म, हम्म. नाही, आजच्या घडीला एकूण सगळं क्षेत्र किती आहे तिघांचं मिळून तुम्ही?
पंच्याहत्तर.
बर. त्यात किती किती एकरावर कुठली कुठली पिकं असतील आज?
ऊस जास्त आहे, ऊस वीस बावीस एकर ऊस आहे.
बर.
हळद दहा एकर.
हम्म.
केळी कमी आहेत यावर्षी, थोड्या पाणी कमी असल्यामुळे केळी कमी आहे. चौतीसशे रोप तुमच्याकडून घेतलं होतं तेवढंच.
हम्म, हम्म. तेवढंच आहे फक्त. आणि बाकी इतर ह्याच्यामध्ये मग भुसार पीक असेल ना, सोयाबीन, कुठं कुठं काय, कापूस, हेच हे.
सोयाबीन, कापूस, तूर.
ही केळीची लागवड जी करताय तुम्ही ते काय म्हणजे त्याच्या पाठीमागचा इतिहास काय आहे किंवा किती दिव किती वर्षापासून करताय तुम्ही?
केळी आम्ही लावतो अगोदरच त्र्याण्णवपासूनच. मधले दोन वर्ष पाऊस कमी होता त्यावेळेस लावलं नव्हतं, पंधरा आणि अठरामध्ये.
हम्म.
नंतर दरवर्षीच असतात केळी थोड्या बहुत प्रमाणात, सात आठ हजार सात आठ हजार यावर्षी कायमच असतात.
बर. म्हणजे कायम कायमच असतं. बर. आजपर्यंतच्या ह्याच्यामध्ये म्हणजे एवढ्या वर्षातल्या अनुभवात एखादं वर्ष असं गेलं का जिथं खूप चांगला आर्थिक नफा झाला केळी?
हो हो हो
म्हणजे लावताय ह्याचा अर्थ तर तोट्यात नाहीये, म्हणजे तुम्ही जसं लावता त्र्याण्णव पासून लावताय ह्याचा अर्थ तर तोट्यात नाहीये, फायद्यातच असाल ना, म्हणून तर तुम्ही लावताय.
हो तोट्यात नाही, तोट्यात नाही, फायद्यात. हो, एक वर्ष गेलो होतो तोट्यात.
पण एक कुठलं कोरोनामध्ये?
नाही, त्याच्या अगोदर थोडं
हां,
रोग आला होता त्यावर्षी.
रोग आला होता. ठीक आहे,
कुठला रोग आला?
ते केळच पिकू लागली होती त्याला बरेच दिवस झाले.
झाडं याचे दहा बारा वर्ष झाली.
हा का, हां हां, ती वेगळी व्हरायटी किंवा जुनं काहीतरी असेल
सिगाटोक. हां, आपले कंदा घरचीच लागली होती, कंद
नाही नाही, गड्डे लागले.
कंदाचे गड्ड्याचे.
हां हां हां, गड्डे.
गड्ड्याची घरचीच कंदाची लागवड केली होती त्यावेळेस.
हां हां, हम्म.
असं सिगाटोका आल्यामुळे फेल गेली होती एक वर्ष डिक्लेअर.
म्हणजे काय झालं नव्हतं, पूर्ण बाग फेल गेली. हां, आणि चांगले पैसे कधी झाले एखाद्या वर्षी आठवत असेल तर हायेस्ट काय रेट मिळाला आतापर्यंत?
त्याच्यानंतर तीन चार वर्ष बरेच वेळेस पैसे चांगलेच झाले. एस टी एकवीसशे भेटला होता अगोदर.
बस, चांगला भेटला एकवीस.
हां, त्याच्यानंतर नाही, मग एकवीसशेच्या पुढं नाही गेला कधीच.
मग इथं कसं क्विंटलवर का कसा हिशोब असतो, म्हणजे डायरेक्ट क्विंटलचाच हिशोब,
क्विंटलवर, क्विंटल क्विंटल मोठ्या कट्ट्या काट्यावरच असतं आपलं, प्लेट काट्यावरच
प्लेट काट्यावर गाडीच.
म्हणजे तो दहा टायरवाला मोठी गाडी
गाडीत.
हां हां, मोठे
हो हो
पंधरा टन सोळा टन भरतात, सतरा पण.
सतरापर्यंत. हम्म, हम्म.
हो.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये ह्या क्षेत्रात ही केळी लागवड करण्यापूर्वी काय होतं आणि कसं कसं क्षेत्र तयार केलं जातं सांगा.
याच्या अगोदर या क्षेत्रामध्ये कापूस होता.
हम्म.
कापूस घेऊन जानेवारीमध्ये तयार केलं रान, नांगरटी करून शेणखत टाकला आणि दांड ओढून मार्चमध्ये लागवड केली आपल्या रोपाची.
हम्म. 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 बर, ही लागवड करत असताना तुम्ही शेणखताचा वापर किती केलेला आहे हे आणि क्षेत्र किती आहे?
हे दोन एकर पाच गुंठे क्षेत्र आहे.
बर,
सात ट्रेलर टाकले होते याच्यात शेणखताचे.
म्हणजे पूर्ण मोकळ्या क्षेत्रातच विस्कटली होती.
मोकळे वीस कटूनच टाकलं होतं अगोदरच.
आणि परत
हां, रोटा
रोटर केलं.
रोटर रोटर आणि लागवड करताना दंडावरच केली का,
रोटावेटर करून दांड ओढली दांडावर.
दांडावर.
नं नाही,
म्हणजे का बेडवर केली?
नाही नाही, दांडावर.
दांडा दांड ओढून बेड मग नंतर माती लावली.
आणि परत त्यानंतर म्हणजे ड्रीप त्यावेळेस नव्हतं का
नाही, एक महिन्याच्या नंतर टाकलं ड्रिप.
केलं? बरोबर आहे.
हो
म्हणजे ही खरंच चांगली गोष्ट आहे की महत्त्वाचा विषय काय आहे, ज्यावेळेस एक पावसाकाळ जर सोडला तसं उन्हाळ्यातली लागवड होती, त्यामुळं मोकळं पाणी देणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं, नाहीतर रोपांची मर पण झाली असती जास्त प्रमाणात टेम्परेचर.
हो, मोकळंच पाणी दिलं. एक दीड महिना मोकळं पाणी दिलं आम्ही.
नाही नाही, टेम्परेचरमध्ये मर काय झाली का मग त्यावेळेस?
नाही, मर नाही झाली त्याची.
नाही. मग तुम्ही साईडला काही सण काय म्हणता की बरोबर
नाही, ते तुम्ही सांगलं होतं पण नाही केलं ते काही.
काहीच केलं नाही, काहीच केलं नाही तरी मग पाणी
नाही का, तरी पण म्हणजे मर झाली. मग तेल
फक्त डुकराय
जास्त दिलं.
डुकर इथं का,
फक्त डुकरायचा त्रास झाला थोडासा. तीन तीनशे झाड खराब केलं आमच्या डुकरायचं या साईडनं
मग इथं पण डुकर, मग ते काय व्यवस्थापन तुम्ही?
केलं होतं ना मग. राईट, बांधी बांधली साईडनं, ते झटका मशीन झटका मशीन आणून काही दिवस
हां, मग ते परत लावले का का गड्डे लावले त्याला?
नाही, एकदा रोप आणलं ना डबल.
हां,
डबल रोप आणावं लागतं.
हां,
परत घेतलं ना, परत
हां, ते
परत घेतला.
मागवलं.
पुन्हा रोप आणलं तुमच्याकडून दोनदा.
तर लागवड झाली समजा, आणि लागवड झाल्यावर एक साधारणपणे किती दिवसांनी ह्याला भर केली तुम्ही, कुठल्या स्थितीमध्ये?
हां, तीन महिने झाले असतील. तीन महिन्याच्या नंतरच केली भर.
म्हणजे साधारणतः तुमच्या खांद्याला किंवा वरच लागत असेल त्यावेळेस.
तीन साडेतीन. हो, खांद्याच्या जवळजवळ
हम्म.
आणि भेसळ म्हणजे रासायनिक खताचं, रासायनिक खताचे आत्तापर्यंत ह्या नऊ महिन्यात किती वेळा डोस दिलेले आहेत तुम्ही
एक डोस देऊन बेस. हां, रासायनिक खताचा एक पहिले तीन झालेत आणि नंतर पोटॅशचा एक दिला चौथा.
शेवट आत्ता फुगवणीसाठी?
शेवट युरिया आणि पोटॅश फक्त.
आणि ड्रीपमधून काय काय किती एक साधारण किती दिवसाच्या अंतराने काय काय किती एक सोडला असेल सोडतात?
ड्रीपमधून एक पंधरा दिवसाला सोडतो. झिरो बावन्न चौतीस सोडले मागच्या आठ दिवसाखाली.
आणि हे हो, आणि ह्याच्यावर फवारणी आत्तापर्यंत काय झाली?
फवारण्या पानावर अगोदर झाल्या होत्या तीन आणि आता घड्यावर दोन घेतल्यात.
हां, दोन घेतले. मग एक साधारणतः अजून एक दीड महिन्यापर्यंत अजून एक दोन तीन होतील समजून चालू अजून.
बुरशीनाशक आणि कॉन्फिडॉरच. हो, दोन होतात अजून. हां.
आणि हे जे सगळं क्षेत्र आहे चौतीसशे रोपं ना, तीन हजार चारशे, तर तीन हजार चारशे रोपांसाठी सर काय रोपं, काय मजूर, काय खतं, फवारण्या, औषधं, काय जे काय आलं असेल आत्तापर्यंत, तर ह्या बागेला किती रुपयापर्यंत खर्च आला?
चौतीस. हो. हं. हं. हो. टोटल आता एक पंच्याऐंशी खर्च झाला आजपर्यंत, एक लाख पंच्याऐंशी.
एक लाख पंच्याऐंशी. आणि अजून एक महिन्याभरात मी म्हणतो एक पं दहा पंधरा हजार रुपये अजून धरून चालू आपण दोन लाख रुपये.
हे बघ वगळता दोन लाख रुपये होते खर्च. हो, दोन लाख.
तर दोन एकरासाठी दोन लाख खर्च हा एकदम प्रॉपर खर्च इथे झालेला आहे. आणि जवळजवळ मला असं वाटतंय की बाबा एक बारा पंधराशे बाराशे पंधराशे जरी इथं रेट म्हणजे ह्याच्या खाली तरी येणार नाही, कारण आता इथं तर मालाचं शॉर्टेज होणार आहे प्रॉपर.
हो, बाराशे पंधराशे. हो.
तर तसं आज एक्सपोर्ट ती तीस रुपयाच्या रेंजमध्ये चालू आहे.
हं.
पण जरी आपण मी आपण हिशोब करू मोठ्या गाडीला जरी म्हणलं तरी अठरा वीसची जरी रेंज राहिली तरी पण चांगल्या पद्धतीनं इथं ही केळीची बाग आर्थिक नफा देऊन जाणार आहे.
हो.
तर ह्या चौतीसशे रोपामध्ये ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस फक्त नैसर्गिक जे काय किंवा ह्या नऊ महिन्यामध्ये नैसर्गिक आपत्ती काय आली, म्हणजे एक तर एकदम बाबा गारपीट आली,
नाही, यावर्षी नाही नैसर्गिक आपत्ती काहीच
नाही आमच्या इकडं
वारं मोठं, काहीच नाही,
नाही आमच्याकडं, आपल्याकडं नाही यावर्षी काही आपत्ती नाही काहीच.
नाही. एक
कुठलीच आली नाही,
नाही.
एक झाडही मोडलं नाही कुठं.
फक्त येऊन जाऊन ते
हां,
हा, डुकरांचा.
डुकरांचा त्रास तेवढाच, बाकी काय नाही.
डुकराचा तर तीन एक हजार.
आणि ह्या चौतीसशे मध्ये व्हायरसचं पण प्रमाण काय तुम्हाला आढळलं?
नाही, व्हायरस नव्हता.
तर हे सगळ्या नियोजनामध्ये कुडाळा तालुका वसमत जिल्हा हिंगोली इथले चव्हाण बंधू आहेत, तिघं भाऊ आहेत, पंच्याहत्तर एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये दरवर्षी कायमस्वरूपी एक सात आठ हजार खोडं असतात तुमच्याकडे.
सात आठ
आता ह्या वर्षी थोडंसं पाण्याचा अभाव आणि ह्या हिशोबाने कमी लागवड झाली दोन एकरावर. पण आजच्या घडीची स्थिती जर बघितली तर अत्यंत चांगल्या एक अनुभवी शेतकरी आहेत, त्र्याण्णव पासूनची केळी बागायतदार आहेत.
त्र्याण्णवपासून लावतात.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये इथंच थांबतो आणि एक चांगल्या प्रकारची बाग ही हिंगोली जिल्ह्यातील किंवा एक चांगले केळी बागायतदार बाबा हिंगोली जिल्ह्यातले की ज्या शेतकऱ्यांना बाबा काही माहिती किंवा जे काय अनुभव घ्यायचा असेल तर अवश्य यांचा नंबर तुम्हाला पाहिजे असेल तर मी देईल. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये आज आज हिंगोली त- जिल्हा तालुका वसमत इथून मी संदीप जाधव पाटील इथं रजा घेतो आणि नवीन शेतकरी, नवीन केळीचा घड, नवीन केळीच्या बागेत ह्यानंतर पण आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.